तुम्ही पाहायला सुरुवात केली नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. विश्व आदिवासी अधिकार दिनानिमित्त विविध मागण्यांसाठी एकलव्य आदिवासी युवा संघटनेकडून जिल्हाधिकारी यांना निवेदन. आज विश्व आदिवासी अधिकार दिनानिमित्त एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तेरा सप्टेंबर दोन हजार सात रोजी संयुक्त राष्ट्रसंघाने आमसभेत मंजूर करण्यात आला, परंतु हे आत्ताचे सरकार या गोष्टीसाठी उदासीन आहे व मुद्दाम डोळेझाकपणा करीत आहे. आदिवासी समाज आपल्या अधिकारापासून वंचित असून उपेक्षित जीवन जगत आहे. अन्याय अत्याचार सहन करून जीवन जगत आहे. दिवसेंदिवस जुलूम व दडपशाही विरुद्ध बंड करण्यात भाग पाडू नये. विश्व आदिवासी अधिकारातील घोषणा पत्रातील काटेकोर पालन करण्यात यावे. यात आदिवासी भूमिहीन, शेतमजूर, भूमिहीन आदिवासींसाठी शासनाने घरगुती वापरातील वीज बिल कायमस्वरूपात माफ करावे. शेतकऱ्यांना कर्जमाफी होते, परंतु शेतावर मजूर म्हणून राबणाऱ्या आदिवासींना कुठल्याही प्रकारे शासनाकडून मदत मिळत नाही. म्हणून शासनाने जिल्हाधिकारी यांच्या स्तरावर स्वतंत्र सर्वे करून आर्थिक मानधन दरमहा पाच हजार रुपये द्यावे व शिक्षणाची जबाबदारी शासनाने उचलावी. यासह विविध मागण्यासंदर्भात आज संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी प्रवीण मोरे, बंटी वाघ, उत्तमराव मालचे, किरण मोरे, विष्णू सोनवणे, अंबर मालचे, समाधान सोनवणे, गोरख मालचे, जयराम मालचे, राजू सोनवणे यासह संघटनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सप्टेंबर दोन हजार चोवीस तेरा सप्टेंबर दोन हजार सातला विश्व आदिवासी अधिकार युनोमध्ये पारित झालेला आहे. त्याच्यामध्ये सत्तेचाळीस मागण्या आदिवासींच्या मान्य केलेल्या आहेत, त्या युनोमध्ये ठराव झालेला आहे. परंतु या सरकार शासनाने तेरा सप्टेंबर हा दिवस कानाडोळा करून लपवलेला आहे. यामध्ये या निमित्ताने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन सादर केलं आणि तेरा सप्टेंबरचं महत्त्व सांगितलं. आदिवासी आणि त्यानिमित्त आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत. आदिवासी भूमिहीन शेतमजुराला शासनाने त्याचा जिल्हाधिकारी साहेबांनी सर्वे करायचा आणि आदिवासी कुटुंब सर्वे झाल्यानंतर त्यांना कमीत कमी दरमहा पाच हजार रुपये दिले पाहिजेत. त्यांच्या मुलांचं शिक्षण शासनाने घेतलं पाहिजे, कारण जो शेती करतो त्याला शेतकरी कर्ज म्हणून माफ होतात, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. पण ज्या शेतीवर राबणार हा आदिवासी माणूस आहे याचा विचार झाला पाहिजे, एक ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, आदिवासी विकास विभागाकडून जे घरकुल मंजूर होतं ते एक लाख पंचवीस हजाराचं आहे, त्याचं टार्गेट वाढवून ते तीन लाख केलं पाहिजे. आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी घरकुलांचं टार्गेट वाढवलं पाहिजे. अठराशे घरकुल आणि चार तालुके म्हणजे एकदम आदिवासींवर हा अन्याय आहे. आदिवासीचा राखीव पैसा असताना. आमची तिसरी मागणी अशी आहे, भूमिहीन शेत मजुरांसाठी शासनाने जमीन खरेदी करून पाच एकर भूमिहीन आदिवासी बांधवांना जमीन दिली गेली पाहिजे. दुसरी, तिसरी, चौथी एक मागणी आहे, आदिवासी समाज हा परंपरेनुसार प्रेत दफन करतो. भारतीय संविधानाचा कलम तेरा तीन क मध्ये ती तशी त्यांना रूढी परंपराचा अधिकार मिळालेला आहे, परंतु प्रत्येक गावामध्ये आदिवासी वस्तीवर इतर शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून ठेवले, ते निश्चित करण्यात यावे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि जिथं आदिवासींना मशानभूमी नाही त्या जागेवर पाच एकर मशानभूमीची निर्मिती करण्यात यावी, अशी एक आमची मागणी आहे. आणि आदिवासी विकास निधीचा जो पैसा आहे, आमची एक खास मागणी आहे, ते इतर इतर वळवता कामा नये. आता जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, आम्हाला धाक आहे की आदिवासी विकास निधीतून तो पैसा खर्च होणार आहे, कारण सरकारजवळ पैसा तिजोरीमध्ये नाही आहे, म्हणून त्या गोष्टीला आमचा तीव्र विरोध आहे. जर या सरकारने आदिवासी निधीतून लाडकी बहीण योजनेला जर पैसा वर्ग केला तर आम्ही भारत सरकारमधला जो बी मंत्री येईल त्याला अडवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये केलं जाईल.